सुरगाणा वाजिद शेख. खुटविहिर पिंपळसोंड रस्त्यावर पुराचे पाणी आणि दरड कोसळल्याने रस्ता बंद. सात ते आठ गावांचा तालुक्याशी संपर्क तुटला. अंबाठा ते खुटविहिर पिंपळसोंड रस्त्यावर दांडीची बारीमध्ये संततधार पावसामुळे दरड कोसळल्यामुळे तसेच पिंपळसोंड रस्त्यावर उंबरपाडा येथील अंबिका नदीच्या उपनदीवर पुराचे पाणी वाहत असल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. दांडीची बारी येथे दरड आणि झाडे पडल्याने विजेचे पोल मोडून पडले आहे. त्यामुळे खुटविहिर, रानविहीर, मोहपाडा, गोंदगड, उदालदरी, झारणीपाडा, मालगुंदा, तातापाणी, उंबरपाडा, पिंपळसोंड या गावांचा तालुक्याशी संपर्क तुटलेला आहे. दांडीची बारीमध्ये मंदिराजवळील दरड कोसळल्याने मोठमोठे दगड आणि मुरुम मातीचे ढीग रस्त्यावर पडले आहेत. वीज पुरवठा ठप्प झालेला आहे. तर खुंटविहीर ते पिंपळसोंड रस्त्यावर अंबिकेची उपनदी भूतकड्याचा ओहळ आणि कुंभारचोंड नदीला पूर आल्याने सकाळपासून सात ते आठ तास वाहतूक ठप्प झाली आणि या नदीवर अनेक वर्षांपासून पुलाची मागणी आहे. तीव्र उताराचा भाग असल्याने या दोन्ही ओहळांना नेहमीच पूर येत असतो. पिंपळसोंड तातापाणी हा भाग घनदाट जंगल व्याप्त असल्याने नेहमीच जंगली हिंस्र श्वापदांचा वावर असतो. बिबटे तर दिवसाढवळ्या जंगलात गुरे बकऱ्यांवर हल्ला चढवत असतात. रात्री अपरात्री सर्पदंश, विंचूकाट्याची नेहमीच भीती असते. वीज पुरवठा तात्काळ सुरळीत करून दगड हटवावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. कोसळलेले विजेचे खांब. पिंपळसोंड येथे फरशी पाईपच्या मोरीवरून वाहणारे पुराचं पाणी. खुंटविहीर दांडीची बारी हा अरुंद घाटातील एकेरी रस्ता असून दरवर्षी पावसाळ्यात या रस्त्यावर दरड कोसळल्याने वाहतूक ठप्प होत असते. घाट कटिंग करून रस्त्याचे रुंदीकरण करण्यात यावे आणि दुसरीकडे खुंटविहीर ते पिंपळसोंड रस्त्यावरील नदीवरील अनेक वर्षांपासून पुलाची मागणी करील ती अद्याप पूर्ण झालेली नाही. त्यामुळे पुरामुळे दरवर्षी आणि वाहतूक ठप्प होते. या मोरीवरून बकऱ्या, जनावरे वाहून गेलेली आहेत. सर्पदंश अथवा गंभीर रुग्ण असल्यास पुराचं पाणी ओसरल्याशिवाय तालुक्यात ग्रामीण रुग्णालयात जाता येत नाही. परिणामी जीव गमवावा लागतो. वाहनधारक जीव मुठीत धरून वाहने पुराच्या पाण्यातून वाहने टाकतात. विद्यमान आमदारांनी लक्ष घालून समस्या दूर करावी. शिवराम चौधरी, माजी सैनिक, पिंपळसोंड.